हॅलो स्टुडंट्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे शब्द पाठांतर या आपल्या सिरीजमध्ये. मुलांनो, दररोज आपण वेगवेगळ्या प्रकारचे शब्द शिकत आहोत वेगवेगळ्या मेथडने आणि जितक्या जास्त फास्ट म्हणता येतील तेवढ्या फास्ट पद्धतीने. कारण आपण शब्द पाठांतर ही एक सुरुवात केलेली आहे, परंतु आपला ॲक्च्युअल एम असणार आहे आपल्याला इंग्रजीमध्ये बोलता कसं येईल हे आपल्याला मराठीत शिकायचं आहे. आणि मुलांनो, मराठीमधनं इंग्रजीमध्ये शिकण्यासाठी, english speakig शिकण्यासाठी मराठीमध्ये अनेक खूपच कमी चॅनल आहेत. तर आपण यातून शिकणार आहोत शब्द पाठांतर, त्याचबरोबर इंग्रजी वाचन कशा पद्धतीनं करायचं आणि या दोन्हीही गोष्टींचा उपयोग आपल्याला होणार आहे इंग्लिश स्पीकिंगसाठी. तर मुलांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की आपली ही जी सिरीज आहे शब्द पाठांतराची, या शब्द पाठांतराच्या सिरीजमध्ये मी तुमच्या सर्वांसाठी आज आणखी एक महत्त्वाचं पुढचं पाऊल घेऊन आलेली आहे की आपल्याला शब्द पाठांतर तर करायचं आहे, ते शिकायचं आहे, परंतु आपल्याला ते उच्चारानुसार शिकायचं आहे. जेणेकरून पहा, मी आजपर्यंत पाठ करायला सांगितलंय, पाठ करायला सांगितलेलं तर उपयोगाला येतच असतो, परंतु जर आपल्याला पाठांतर न करता कुठलाही अननोन वर्ड आला, आपण न पाठ केलेला आला, तर त्याचं आपल्याला शब्दाचं स्पेलिंग कसं लिहायचं ते जर आपल्याला यायला हवं असेल तर त्यासाठी आपल्याला हे जे उच्चारशास्त्र असतं, वॉवेल साऊंड असतात, ते साऊंडचा आपल्याला नीट अभ्यास करणं गरजेचं असतं. तर मुलांनो, शब्द पाठांतरासाठी आपल्याला वॉवेल साऊंड शिकायचे आहेत, त्याचबरोबर इंग्रजी ज्यांना वाचता येत नाही त्यांच्यासाठी सुद्धा हा वॉवेल साऊंड आजचा जो भाग आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. मुलांनो, इथून पुढचे जे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, शब्द तर पाठ करण्यासाठी मी डेली देणारच आहे, त्याचबरोबर आपण त्याचसोबत सायमल्टेनियसली हा पण भाग घेणार आहोत, कारण याच्यामधनं तुम्हाला शब्दांचे उच्चार नेमके कसे होत असतात. इंग्रजीमध्ये बघा खूप असे शब्द असतात की शब्दांचे उच्चार खूपच वेगळे असतात. BUT but, यूचा उच्चार आपण एरवी यू असा शिकतो, परंतु BUT उच्चार करताना बट करावं लागतो. मग हे असं का आहे ना? वॉक, वॉकचं स्पेलिंग WALK, एलचा उच्चार तर आपण करतच नाही, वॉक. मग हे काय आहे? तर मुलांनो, हे एक इंग्रजी उच्चाराचं शास्त्र आहे किंवा त्या भाषेची ती एक पद्धत आहे, ती आपण वन बाय वन शिकणार आहोत. चला तर मुलांनो, शब्द पाठांतर उच्चारानुसार कशा पद्धतीनं शिकायचं आणि इंग्रजी वाचनासाठी सुद्धा त्याचा तुम्हाला पहा कसा उपयोग होणार आहे. पहा, आता लक्षात घ्या, एक लेटर आहे ABCD मधलं अल्फाबेट A to Z पैकी एक लेटर आहे ए.
मुलांनो, तुम्हाला माहिती असेल आपले एकूण अल्फाबेट 26 आहेत, पैकी 5 अल्फाबेट जे आहेत A E I O U, हे जे 5 अल्फाबेट आहेत हे आहेत आपले स्वर, म्हणजेच याला आपण म्हणतो वॉवेल. तर मुलांनो, A E I O U हे जरी 5 वॉवेल असतील तरी मग ए ह्या शब्दाचा एकच उच्चार असतो का? तर अजिबात नाही. तर मुलांनो, ए हा एकच अल्फाबेट, आज आपण 5 स्वरांपैकी एका स्वराचा अभ्यास करूया सुरुवातीला, आणि या एका स्वराचा उच्चार किती वेगवेगळ्या प्रकारे होतो त्याचा आपण अभ्यास करणार आहोत. आणि हे जर उच्चारशास्त्र तुम्हाला समजलं तर कुठलाही नवीन अननोन वर्ड तुमच्या समोर आला तर तुम्हाला त्याचा उच्चार करायला ऑटोमॅटिक जमेल, त्याची प्रॅक्टिस होऊन जाईल. बघा आता मग ए हा एक स्वर आहे 5 स्वरांपैकी, A E I O U हे 5 स्वर आहेत महत्वाचे. ह्या 5 स्वरांपैकी ए हा एक स्वर आहे. आपल्याला ABCDच्या उच्चारानुसार आपल्याला ए हा एकच साऊंड माहीत असतो, साऊंड म्हणजे त्याचा उच्चार. Okay, so vowel sound A, आपण ABCD मध्ये ए ए ए ए हा एकच साऊंड आपण करत असतो, म्हणजे ए हा एकच उच्चार आपल्याला माहिती असतो. पण मुलांनो, ए ह्या शब्दाचे असे एकूण महत्वाचे 4 उच्चार होतात, आणखीही काही उच्चार होतात, परंतु मी महत्वाचे उच्चार इथे फक्त सांगते आहे. तर पहा, ए चे एकूण हे 4 महत्वाचे उच्चार होतात. कोणता कोणता होतो बघा, ए चा साऊंड कोणता होतो? ए चा साऊंड ॲ असू शकतो किंवा आ असू शकतो किंवा अ असू शकतो किंवा ए असू शकतो, जो जनरली आपण म्हणतो ए ए ए. सो ए हा एकच साऊंड नसतो, तर ए ह्या शब्दाचे एकूण 4 वेगवेगळे उच्चार असतात. कसे असतात ते आपण समजून घेऊया, म्हणजे तुम्हाला ऑटोमॅटिकच समजेल, अरे इथे तर ए शब्द आहे पण नुसता उच्चार ए नाहीये. पहा आता बघूया, सर्वात पहिल्यांदा पहा हा आपण ॲ साऊंड बघूया. ए अल्फाबेट जर आलं असेल, बघा ह्या सर्व शब्दांमध्ये तुम्हाला ए अल्फाबेट दिसेल, ए ए ए, ओके, सगळीकडे ए आहे. आता ह्या ए चा उच्चार ॲ असा होतो, म्हणजे पहा मी तुम्हाला सांगितलं ए असा उच्चार होत नाही, CAT Kate असं आपण म्हणत नाही, आपण एरवी ABCD मध्ये ए उच्चार करतो, परंतु इथे मात्र आपल्याला कॅट ॲ असा उच्चार करावा लागतो. सो सी कसा उच्चार होतो? Cat, bat, a, a, fan, an, mad, a, Ran, van, lab, cattle, jam. Okay, so बघा, अशाच प्रकारचे अनेक शब्द तुम्ही सांगू शकता ज्या शब्दांमध्ये मग ते शब्द तीन अक्षरीच असतील किंवा छोटे असतील, मोठे असतील, असं काहीही नाही. ज्यामध्ये ए स्पेलिंग असेल, ए अल्फाबेट आलेला असेल आणि त्याचा उच्चार ॲ असेल, असे शब्द हे तुम्ही लिहून काढा, म्हणजे तुम्हाला समजेल की त्याचा उच्चार जो आहे तो ॲ असा आहे, राईट? असे अनेक शब्द तुम्हाला जे येत असतील ते तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहेत, ज्यामध्ये एचा उच्चार ॲ असेल. असे शब्द कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाने ॲटलिस्ट एक एक टाका. ओके, त्यानंतर बघूया आचा साऊंड. आचा उच्चार केव्हा होतो आणि कसा होतो बघा आता. GLASS, A, A आहे इथे पण अल्फाबेट ए. आता ए चा उच्चार इथे कसा होतो बघा. ग्लास, आ, ग्ला, आ, ग्लास. बार, बा, आ, आ साऊंड आला. बार. शाल, शाल, आ. स्मार्ट, स्मार्ट, आ साऊंड आला. आ उच्चार आला. म्हणजे आ उच्चार जेव्हा जेव्हा येईल तेव्हा आपल्याला अल्फाबेट कोणतं घ्यावं लागतं? ए अल्फाबेट घ्यावं लागतं. तुम्हाला कोणीही एखादा नवीन अननोन वर्ड विचारला तर त्याचं स्पेलिंग सांगताना तुम्ही उच्चार लक्षात घ्यायचे आहेत. आपण उच्चारच लक्षात घेत नाही म्हणून आपल्याला स्पेलिंग सांगता येत नाही. म्हणून लक्षात घ्या की हे सगळं उच्चाराचं शास्त्र आहे. तर अशा पद्धतीनं प्रत्येक वॉवेलचे आणि प्रत्येक कॉन्सोनंटचे मी तुम्हाला उच्चार सांगणार आहे आणि त्याच्या मागचे सर्व रूल्स आपण सांगणार आहोत. ते तुम्हाला कळाले की तुम्हाला शब्द पाठ सुद्धा करायची अजिबात गरज नाही. तुम्ही अनेक अनेक शब्दांचे स्पेलिंग तुम्ही स्वतः तयार करू शकता. एवढंच नाही तर इंग्रजीमधलं कोणतंही लिखाण तुम्ही मनाने लिहू शकाल. त्याचबरोबर इंग्रजीचं वाचनही तुम्हाला सहज जमेल, अननोन वर्ड समोर आला तरीही, न पाठ केलेला शब्द समोर आला तरीही. बघा आता एचा तुम्हाला दोन साऊंड कळाले, ॲ आणि आ. तिसरा बघूया, ऑ साऊंड. बॉल, बघा बॉल, ऑ, कॉल, ऑल, कॉल, ऑ, राईट? Mall, small, All. अशा पद्धतीनं तुम्हाला पहा, मी इथे फिल इन the blanks मुद्दाम सोडलेले आहेत. तुम्हाला जे जेवढे जेवढे शब्द या साऊंडनुसार येतात ते एक एक तरी कमीत कमी शब्द तुम्ही टाकायचे आहेत. कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका आणि तुम्ही तुमच्या वहीवर सुद्धा या पद्धतीचे शब्द लिहून काढा, पॅरेंट्सला दाखवा, जेणेकरून की तुमचे हे सगळे एचे साऊंड, तुमचे एचे जे साऊंड आहेत चार, ते तुमचे पक्के झाले पाहिजेत. नेक्स्ट साऊंड बघूया, ए. हा ओळखीचा साऊंड आहे, पण स्पेलिंग बघा कसे तयार होतात. BAKE bake, GATE gate. पहा, गेट असा उच्चार केला तर त्यात ए असेल असं जनरली वाटतही नाही. गेट म्हटलं की मात्रा वाटतो, मात्रा म्हटलं की कदाचित GT spelling वाटतं, पण तसं नसतं. तर बेक, गेट, लेक. पहा एचे साऊंड कसे व्हायला लागलेले आहेत. ए, bake, egg, get, lake, make, gave, hate. So प्रत्येक ह्याच्यात साऊंड आहे ए. सो स्टुडंट्स, तुमच्या आता लक्षात आलं असेल की जर ए हा अल्फाबेट असेल तर ए अल्फाबेटचा फक्त ए हा एकच उच्चार नसतो, तर अनेक उच्चार असतात. त्यातले काही महत्त्वाचे उच्चार मी तुम्हाला इथे सांगितलेले आहेत. एवढ्या एवढ्या उच्चारांचा जरी तुम्ही अभ्यास केलात तर तुम्हाला भरपूर गोष्टी ज्या आहेत त्या स्वतःहून तयार करता येतील. तर मुलांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. यासारख्या अनेक भन्नाट गोष्टी आपण शिकणार आहोत, उच्चारशास्त्र आपण शिकणार आहोत आणि शब्द पाठांतर करण्यासाठी बघा, हे एकदा माहीत झालं तर तुम्ही असे अनेक शब्द स्वतःचे स्वतः लिहून काढू शकाल, कुठल्याही शब्दाचा उच्चार तुम्ही तयार करू शकाल. चला तर मग मुलांनो, ज्यांना इंग्रजी वाचता येत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही जरूर जरूर शेअर करायचा आहे. शब्द पाठांतराच्या अशा प्रकारच्या नवीन पद्धती तुम्ही नक्कीच आजवर अभ्यासलेल्या नसतील तर त्यासाठी व्हिडिओला लाईक जरूर करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन गोष्टी शिकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. नाही चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार नाही आणि यासारख्या नवनवीन गोष्टी दररोज शिकायला मिळणार नाहीत. आजचा हा वॉवेल साऊंड, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट वॉवेल साऊंड आणि त्या सर्वांचे वेगवेगळ्या प्रकारचे शब्द पाहूया. Thank you so much for watching. Thank you. Thank you.